श्रीराम समर्थ श्रीराम. भाग तीन. सत्यभामाबाईंनी बालनरहरीच्या संगोपनातच आपलं मन घातलं. मुलीची आठवण आली की त्या नरहरीला पोटाशी घट्ट धरून बसत. त्याच्या डोळ्यामध्ये आपल्या देवाघरी गेलेल्या मुलीचे व्याकुळ डोळे त्या शोधत राहत. हळूहळू नरहरी मोठा होऊ लागला. आजीच्या मायेच्या संगोपनामुळं त्याला आईची उणीव भासत नव्हती. त्याच्या बाललीला पाहताना आजीला मनापासून आनंद होई. नरहरी दोन वर्षांचा झाला तेव्हा त्याला आकाशात उगवलेला चंद्र पाहायला आवडायचं. आजी त्याला मुद्दाम बाहेर घेऊन जायची, चंद्र दाखवायची. चंद्र पाहून नरहरी आनंदाने टाळ्या पिटत नाचायला लागायचा. नरहरी तीन वर्षांचा झाला. त्याला वाऱ्याची झुळूक आवडायची. आजीबरोबर तो अंगणात उभा राहायचा. वाऱ्याची झुळूक आली की आहा आहा असंच अस्फुट स्वरात म्हणायचा. डोळे मिटून त्या झुळकीचा स्पर्श अनुभवत राहायचा. पिंपळाच्या झाडावरची पानं सळसळ करू लागली की नरहरी ती सळसळ ऐकत राहायचा. आजीला म्हणायचा, आजी मी त्या पानांबरोबर खेळतो. हातपाय हलवून तो नाचून दाखवायचा. म्हणायचा, आजी ती पानं कशी नाचतायत ग? नाचताना तोंडाने नरहरी पिंपळाच्या पानांच्या सळसळीसारखा आवाज काढायचा. नरहरीचे ते खेळ पाहून आजीचं मन वात्सल्याने भरून यायचं. सत्यभामाबाईंचा स्वभाव फार कनवाळू होता. दयाभाव हाच त्यांचा स्थायी भाव होता. इतरांना मदत करणं त्यांच्या स्वभावातच होतं मुळी. कुणी आजारी असलं की त्या मायेनं आपल्या बटव्यातली औषधं द्यायच्या. तोंडाला चव नसेल म्हणून लोणचं पाठवून द्यायच्या. दारातून कुणी बिनमुख गेलेलं त्यांना कधीच आवडलं नाही. कुणी भिक्षेकरी आला की नरहरीच्या हातून त्या भाकर तुकडा घालायच्या. बैरागी, वासुदेव, कवडा, पांगुळ प्रत्येकाला काहीतरी द्यायला द्यायच्याच. गावात एक वेडा आला. वेळी अवेळी तो भाकरी मागत फिरायचा. इतर घरात त्याला धुडकावून लावत असत. पण सत्यभामाबाई मात्र अगदी जपाला बसल्या असल्या तरी नरहरीला हाक मारून सांगायच्या, घाल त्याला काहीतरी, तो भुकेजला असेल, वेळ अवेळ नाही कळत बिचाऱ्याला. एक वारकरी दर मंगळवारी अभंग म्हणत असायचा. सत्यभामाबाई नरहरीच्या हातून त्याला जोंधळे द्यायच्या. नरहरी जोंधळे घेऊन आला की तो वारकरी म्हणायचा, माझा पांडुरंग, माझा पांडुरंग कसा गोड दिसतो ग माझा पांडुरंग. आनंदाने म्हणत दोन्ही हात जोडून नरहरीला नमस्कार करायचा आणि मगच भिक्षा घ्यायचा. ते ऐकून नरहरीचा चेहरा आनंदाने फुलून जायचा.
आजीचा कनवाळूपणा नरहरीमध्येही उतरला होता. गाय हमरायला लागली की तिला भूक लागली असेल म्हणून नरहरी गवताच्या काड्या तिच्या पुढे नेऊन ठेवायचा आणि म्हणायचा, खा हो, खा खा, असं प्रेमाने म्हणायचा. दारात कुत्रा आला की आजीकडून भाकरी घ्यायचा आणि त्याच्या पुढे ठेवायचा. मांजर आली की नरहरी दुधाची वाटी मांजरापुढे ठेवायचा आणि ते दूध पिऊ लागलं की प्रेमाने त्याच्या पाठीवरून हात फिरवायचा. अंगणात चिमण्या आल्या की तांदूळ टाकायचा. आजी म्हणायची, हे नरहरीचे मित्र आहेत हो. एकदा नरहरी दारामध्ये लाडू खात उभा होता. समोरच कोल्हाटणीचं पोर आलं. आशाळभूतपणे पाहू लागलं. त्यांनी तो लाडू लगेच त्या पोराला देऊन टाकला. आजीनं दिवाळीला नरहरीला नवीन कपडे शिवले, पण दिवाळीच्या पहिल्याच दिवशी ते शेजारच्या कुंभारणीच्या मुलाच्या अंगावर दिसले. ते बघून नरहरीचं कौतुक करावं का कपाळावर हात मारून घ्यावा हेच त्या सत्यभामाबाईंना कळेना. नरहरीला धर्माचरणाची आवड जन्मजातच होती. नारायणशास्त्री संध्येला बसले की तोही पळी पंचपात्र घेऊन समोर बसायचा आणि त्यांच्यासारखंच करायचा. एरवीही एकटा असताना त्याचा संध्येचा तोच खेळ चालायचा. हातात पळी पंचपात्र नसलं तरी पळीनं हातावर पाणी घेतल्यासारखं करून हात तोंडाजवळ न्यायचा आणि भुरक भुरक असा आवाज करून आचमन घेतल्यासारखा करायचा. अम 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 असं तोंडाने मंत्र म्हटल्यासारखं करायचा. दिवसातून कितीतरी वेळा ही खेळातली संध्या व्हायचीच. नरहरीच्या भक्तीचा वारसा नरहरीकडेही आला होता. नरहरी रायांच्या भक्तीचा वारसा नरहरीकडेही आला होता. नारायणशास्त्री नरहरी रायांची पूजा करू लागले की तो बघत बसायचा. नंतर अंगणातले दगड उचलून घरामध्ये पाटावर मांडायचा आणि हळद कुंकू फुलं वाहून त्या दगडांची पूजा करायचा. हा तर त्याच्या आवडीचाच खेळ होता. एक दिवस आजीला बहिणाबाईंची अचानक आठवण आली. तिच्या डोळ्यात पाणी साठलं. ती पदरानं डोळं पुसायला लागली. पदराने ती डोळे पुसायला लागली. ते पाहून नरहरी धावत गेला. बावरून विचारायला लागला, आजी आजी तू रडतेस? आजीनी स्वतःच्या दुःखाला आवर घातला. म्हणाली, नाही रे, रडते कशाला? माझ्या डोळ्यात कचरा गेला तो काढतेय. नरहरी काळजीने म्हणाला, थांब थांब, मी फुंकर घालतो. असं म्हणून आजीच्या डोळ्यावर फुंकर घालू लागला. त्याचा तो आविर्भाव पाहून आजीला हसू आलं. एक दिवस आजीचं डोकं दुखत होतं म्हणून ती कपाळ बोटांनी दाबत होती. नरहरीला काळजी वाटली. म्हणाला, काय झालं ग आजी? काही नाही रे, डोकं दुखतंय थोडं. आजी, तू देवाचा जप कर, म्हणजे तुझं डोकं थांबेल.
आजीला कौतुक वाटलं. तिने जपमाळ हातात घेतली आणि तीन वेळा तीन माळा जप केला. तिचं डोकं दुखणं थांबलं. कौतुकानं ती शेजारी बायकांना ते सांगायला लागली. सगळ्यांनाच गंमत वाटली. एक दिवस शेजारच्या रमाबाईंचं पोट दुखत होतं. त्यांनी नरहरीला विचारलं, पोट दुखतंय रे, काय करू, जप करू का? नरहरी म्हणाला, नको, तुम्ही देवळात प्रदक्षिणा घाला. डोकं दुखत होतं म्हणून शेजारच्या सरस्वतीबाईंना विचार सरस्वतीबाईंनी विचारलं, अरे माझं डोकं दुखतंय, मी जप करू का? नरहरी म्हणाला, तुम्ही देवळात पूजा करा, देवाला गोड नैवेद्य दाखवा. शेजारच्या बायका असं नरहरीला विचारायच्या आणि तो उपाय सांगायचा. बायकांना कौतुक वाटायचं. काही बायकांनी नरहरीच्या सांगण्याप्रमाणे उपाय केले सांगण्याप्रमाणे उपाय केले आणि त्यांना खरोखरच बरं वाटलं. कोणी गर्भवती स्त्री आली की बायका नरहरीला मुद्दाम विचारायच्या, काय रे, हिला मुलगा होणार की मुलगी? नरहरी विचार करून कुणाला मुलगी होईल असं सांगायचा तर कुणाला मुलगा होईल असं सांगायचा. आणि खरोखरच नरहरीच्या सांगण्याप्रमाणे होतच होतं. बायकांना अनुभव आला. एका बाईनं एका बाईला नरहरींनी सांगितलं, तुला दोन मुलगे होतील. त्या बाईनी आश्चर्याने विचारलं, म्हणजे मला जुळं होणार? होय. आणि खरोखरीच तिला जुळे मुलगे झाले. आता मात्र सगळ्यांना खूपच आश्चर्य वाटलं. मुलगा किंवा मुलगी सांगितल्याप्रमाणे होणं हा योगायोग असू शकतो, पण जुळे मुलगे होणार असं सांगितल्यावर खरोखरीच जुळे मुलगे होणं म्हणजे काही योगायोग नव्हे. नरहरीला काहीतरी दैवी शक्ती नक्कीच प्राप्त आहे असं शेजारच्या बायकांना वाटूच लागलं. या गोष्टी नारायण शास्त्रींच्या कानावर गेल्या. तेव्हा ते म्हणाले, भविष्यकाळात काय होणार आहे हे अंतर्दृष्टीने दिसू शकतं. ही एक अतिंद्रिय शक्ती आहे. काही जणांना ती जन्मजात प्राप्त असते असं योगशास्त्र सांगतं. नरहरीलाही ती शक्ती असू शकेल, पण एवढ्या लहान वयात त्याला त्या शक्तीची जाणीव होणं बरं नाही. ते त्याच्या हिताचं नाही. नरहरीच्या हिताचं नाही हे ऐकून सत्यभामाबाईंनी बायकांना दटावून नरहरीला प्रश्न विचारणं बंद करून टाकलं. श्रीराम समर्थ श्रीराम.